त्यानंतर युवकांची हृदयसंग्राट आदरणीय तुझ्या आंबेडकर साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी या मनसावर वर येथे उपस्थित कृत्यांना भरपूर असं मार्गदर्शन करावं सर्व समजते विचारणाऱ्या सर्व महामाधवांना अभिवादन करतो इथे मंचावरील उपस्थित सर्व मान्यवर त्यांच्या हृदयामधलं बोलून दाखवून अशा सोमनाथ सूर्यवंशींच्या आई त्यांचे बंधू आणि मंचावरती सरीम पदाधिकारी इथे उपस्थित तमाम आंबेडकरवादी चळवळीतले तमाम साथीदार तुम्हाला सर्वांना माझा क्रांतिकारी जय खर बोलायचं तर सोमनाथच्या आई नंतर मला खरंच आता असं नाही वाटत पण जो घटनाक्रम इकडे झाला तो मला मीडिया समोर आणि इकडच्या लोकांना तरी सांगाव असं नक्की वाटत कारण काय घडलं त्याच्यावरनं या सरकारची क्रूरता आणि या पोलिसांची क्रूरता आणि नीचपणा हा सगळ्यांना दिसून आला पाहिजे आणि तो जगासमोर मांडला पाहिजे आणि जर आम्ही ही क्रूरता जगासमोर मांडण्याला कमी पडलो तर आम्ही बाबासाहेबांचं काम करायला कमी पडतो असं मी म्हणतो तर मग आपण समजून घेतात इकडचा शेजारच्या चौकातला बाबासाहेबांचा पुतळा त्याच्यासमोर एक संविधानाची प्रत एका माणसाने ती संविधानाची प्रत उचलली आणि भर दुपारी ती संविधानाची प्रत रस्त्यावरती फेकून फोडून टाकली आता पोलिसांचं अर्ध्या लोकांचं तेव्हा म्हणणं होतं की अर्ध्या लोकांचं म्हणणं होतं तर नशेते नंतर अटक झाल्यावर पोलिसांचं म्हणणं होतं की तो मनोरुग्ण होता याच्याबद्दल कोणताही पुरावा अजून पोलिसांनी सादर केला नाही की त्या व्यक्तींनी ज्यांनी संविधानाची प्रत तोडली ते मनोरुग्ण होते असा कोणताही पुरावा आलेला नाही आलाय का त्यांना काय होऊ नये म्हणून पोलीस सगळ्यात पहिले प्रोटेक्शन मध्ये त्यांना घेऊन त्याच्यानंतर जस काय पोलिसांना माहितीच होत की याच्यानंतर एक खूप मोठा जमाव आता रस्त्यावरती येणार आहे पोलिसांची यंत्रणा तयार होती आपल्या सगळ्यांना माहिती आहे रमाबाई नगर मध्ये काय झालं होतं बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झाली जशी वस्तीमध्ये माहिती कळली रमाबाई नगर वस्तीमध्ये माहिती कळली की उतरायची विटंबना झाली लोक आंदोलन करायला रस्त्यावरती येणार आणि तिकडे समोर फायरिंग स्कॉड पोलिसांची उभी होती तीच घटना परभणीमध्ये झाली जसं काय यांना माहिती होतं लोक येणार आहेत आणि यांचा कोम्बिंग ऑपरेशनचा ट्रॅक तिकडच्या तिकडे उभा होता लोका चा तिकड़े चा तिकड़े दोन तास नाही झाले आंदोलन सुरू होऊन दोन तास नाही झालं पोलिसांच्या मोठ्या जीप पिंजरे ट्रक रायट व्हेकल्स त्याचबरोबर जो दंगल सोडवायची जी पोलिसांची यंत्रणेची टीम असते ती टी टीम ही मोठ्या प्रमाणावरती परभणीमध्ये उतरली वस्त्यांमध्ये शिरली आणि लोकांना खूप मोठ्या प्रमाणात मारहाण करायला आता जर पोलीस किंवा इकडचं सरकार हे म्हणत असेल की कोणालाही मारहाण झाली नसेल तर ते साफ साफ खोट बोलतायत कारण त्या मारहाणीचे व्हिडिओ आपण सगळ्यांनी बघितले होते आणि माझा अजूनही पोलिस आणि इकडच्या प्रशासनाला हा प्रश्न आहे की त्या व्हिडिओ मध्ये आलेली सगळी लोक ही पोलीस होते का नाही त्या व्हिडिओ मध्ये आपल्याला दिसत की बाहेरची लोकं येऊन आपल्या वस्तीमध्ये जे पोलीस नाहीये तिकडच्या मंत्र्यांचे आणि गुंड्यांचे गुंड हे पोलिसांच्या हाताला धरून आपल्या लोकांवरती लाठीचार्ज करतायत हमला करतायत आणि या सगळ्याचे व्हिडिओ आपण सर्वांनी बघितले त्या व्हिडिओ मध्ये जे मारहाण करतायत जे, करता जे काट्या फिरवतायत त्यातल्या अर्ध्या लोकांच्या अंगावर पोलिसांच्या वरद्या पण नव्हत्या ही वस्तुस्थिती आपण बघितली दुसऱ्या बाजूला पोलीस आपल्याला सांगतात की परभणीच्या बाहेरनं लोक आलेली आणि त्यांनी दगडफेक केली परभणीत दगडफेक के नेमकी कुठे झाली त्या दगडफेकीमध्ये काय तुटलं हे अजून कोणाचंही समोर नाही नेमकं बाहेर काय आलं की ज्या गाड्यांवरती बाबासाहेबांची सही होती ज्या गाड्यांवरती अशोक चक्र होतं ज्या गाड्यांवरती जय भीम लिहिलं होतं ज्या गाड्यांवरती संविधान लिहिलं होतं त्या गाड्या पोलिसांनी पकडून फोडल्या आणि ह्याचे सगळ्यांनी आपण व्हिडिओ बघितले व्हिडिओ बघितलेत की नाही मी कोट बोलतोय का सगळ्यांनी बघितले यांचीच गाडी होती मामा हात वर का? एक यांची गाडी होती समता सैनिक काम करतात त्यांची एक गाडी फोडण्यात आली होती आणि असा प्रत्येक ठिकाणी परभणीमध्ये झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही इकडे आलो सकाळी सकाळी पुण्यावर निघालो दुपारपर्यंत परभणीला पर पोहोचलो सगळ्यात पहिले आपल्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली मग आम्ही पंचशील नगर मध्ये गेलो प्रियदर्शी नगर मध्ये गेलो प्रियदर्शी नगर मध्ये एक खूप दुःखद घटना जी आमच्या कानावरती आली ती म्हणजे पोलिसांनी एका प्रेग्नंट बाईला रस्त्यावरती लोडून महिला पोलीस नसताना काठी तुडवण्यात आलंय आणि ही दुःखद घटना आम्हाला सांगण्यात आली तसच इतर आपल्या भागांमध्ये जाऊन इतर लोकांना भेटून काय काय प्रकारचे क्रूर हल्ले झाले हे समजून घेतो रात्री पोलीस हॉस्पिटल मध्ये पोलिसांना भेटायच्या आधी हॉस्पिटल मध्ये गेलो तिकडे दोन लोकांनी ताईंचा उल्लेख केलाय मानवटी ताईंना भेटायला गेलो ताई ताईंना आम्ही भेटायला गेलो आपण सर्व ताईंना ओळखता आणि आपल्या सर्वांना माहितीये काय प्रकारचे हल्ले झाले ताँ पोलिसांनी लेडी कॉन्स्टेबल नसता लेडी पोलीस नसताना ताईंच्या अंगावरती उभं राहून हो त्यांना मारहाण केली तिकडचे जे डॉक्टर होते त्या डॉक्टरांनी मला सांगितलं की ब्लंड फोर्स ट्रॉमा हा प्रकार झाला ब्लंड फोर्स स्ट्रॉमा म्हणजे कोणत्याही एका व्यक्तीला जेव्हा तुम्ही एका वस्तू मारता आणि इतकं मारता की जेव्हा केव्हा पुढे त्यांना ते आठवण येतं त्यांना त्याचा ट्रॉमा होता याला ब्लंड फोर्स ट्रॉमा इम्पॅक्ट म्हणतात हा एक आजार या पोलिसांच्या वागणुकीत मधनं झाला हे डॉक्टरांनी सांगितलं त्याच्यानंतर आम्ही कलेक्टरला भेटायला गेलो आणि कलेक्टरला भेटायला असताना इकडे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी सगळे तुम्हाला सांगतील की दादांचं फोट आहे कलेक्टर आम्हाला आमच्या तोंडावर बोलले होते की आम्ही कोणालाही मारलं नाही आम्ही मानवटे त्यांना भेट आम्ही कमीत कमी शंभर अशा पीडितांना भेटलो ज्यांनावरती पोलिसांनी लाठीचार्ज केला होता आणि मग कलेक्टरनी जेव्हा आमच्या तोंडावरती आम्हाला खोटं सांगितलं की आम्ही कोणालाही हात लावला नाही त्याच्यानंतर सोमनाथ सूर्यवंशींचा कस्टोडियल डेथ झाली किंवा त्यांचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला त्यांचा मर्डर झाला आणि मी काही डॉक्टरांचे नाव नाही घेणार कारण पोलीस प्रशासन त्यांच्यावरती खूप अडथण करेल पोलीस प्रशासन त्यांच्यावरती खूप दबाव टाकेल पण खास करून त्या तीन डॉक्टरांचा आणि वंचित बहुजन आघाडीच्या वकिलांच्या टीमचा मी खास करून धन्यवाद करतो की त्यांनी केलेल्या कामामुळे त्यांनी केलेल्या कामामुळे आणि त्यांनी बरोबर बाहेर आणलेल्या पोस्टमॉर्टम मुळे हे तरी जगासमोर आलं की परवणीचा कलेक्टर एक नंबरचा खोटा आहे आणि दुसऱ्या बाजूला माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केलेलं वक्तव्य पण यांच्या संशोधनामुळे खोट धरलं जगासमोर आणि म्हणून मी या डॉक्टरांचं आणि या वकिलांचं एक धन्यवाद करतो आणि हेच बोलत असताना आपण सर्व आज इथे उपस्थित राहिलात सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळवून देण्यासाठी या शांतते मार्च मध्ये आलात म्हणून मी आपल्या सर्वांचा धन्यवाद करतो पण हाच धन्यवाद करत असताना मी इकडच्या पोलीस प्रशासनाला आणि प्रशासनाला एकच गोष्ट सांगतो की दादा हा आज लॉंग मार्च निघाला शांततापूर्व मार्च निघाला पण शांततावाला हा आमचा शेवटचा मार्च असणार याच्या नंतर सोमनाथ सूर्यवंची सारख्या घटना घडल्या परभणी सारख्या कोम्बिंग ऑपरेशनच्या घटना घडल्या किंवा जर सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळाला नाही तर कायदा व्यवस्थेला जी जी आणि दुसऱ्या बाजूला मला माझ्या बांधवांना हे सुद्धा सांगायचंय की सोमनाथ सूर्यवंशींच्या हत्येनंतर नवीन प्रकरण सुद्धा सुरुवात झालेली आहे ते पण आपल्याला सांगतो आपल्याला माहिती असेल की परभणी ते, ते मुंबई एक नॉर्थ लॉंग मार्च निघाला होता निघाला होता की नाही निघाला होता का निघाला होता तो मुंबईला पोचला का नाही मुंबईला पोचला नाही सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळाला का नाही पण तो मोर्चा पण पोचला तर नक्की काय झालं काही आपल्यात येत झाला स्वतःची नेतेगिरी उभी करायला सोमनाथ सूर्यवंशींच्या साठी एक लाँग मार्च घेऊन परभणी ते मुंबई निघाले जशी लोकांची संख्या मागे मागे पडत गेली जसे पोलिसांचे टप्पे टोलवे ऐकायला लागले जरा जिकडे पोलिसांची डेअरिंग करायला लागली जतींग करायला लागली किंवा पोलिसांची अंगावर घ्यायला लागलं तेव्हा ह्या सगळ्यांची फाटली आणि हे मागे मागे चालायला लागले आणि म्हणून हा जो लॉंग मार्च परभणीमधनं सोमनाथ सूर्यवंशींच्या न्यायासाठी निघाला होता तो मुंबईला पोचलाच नाही आणि ह्या सर्व दलालांना मी एकच गोष्ट सांगू इच्छितो की तुम्हाला नेतेगिरी करायची करा तुम्हाला नेता बिंदास बिंदास्व तुम्ही चांगलं काम केलं तर वंचित म्हणणं तिकीट द्यायची जबाबदारी माझी पण जर तुम्ही एका शहीदाच्या मय्यतीवरती तुमच्या दलालीची नेतेगिरी उभी करायला सुरुवात केली तर हा समाज तुम्हाला कुत्र्यासारखा तोडल्याशिवाय राहणार नाही एवढं लक्षातशिय आणि दुसऱ्या बाजूला अजून एक गोष्ट आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे आता एक किन वार देशामध्ये राजकारणामध्ये व्हायचे जेव्हापासून बसून वंचित बहुजन आघाडीची सुरुवात झाली आणि जेव्हा बसून आपण आंबेडकर वादाची ताकद परत एकदा महाराष्ट्रामध्ये उभे करून दाखवली इथे सगळ्यांनाच आंबेडकर बनाय आंबेडकरवादी बनायचं आता कोळ सुटलं आणि त्याच्यामुळे आपल्या चळवळीचं नुकसान होतं हे सुद्धा आपल्याला समजून घेतलं पाहिजे ज्या पक्षांनी बाबासाहेबांना भंडारा गोंदियामध्ये पाडलं ज्या पक्षांनी बाबासाहेबांना मुंबईमध्ये पाडलं ज्या पक्षांनी बाबासाहेबांना भारतरत्न द्यायला इन्कार केला त्या पक्षाची लोक आज सगळीकडे बाबासाहेबांचा फोटो घेऊन फिरतात निळे टी शर्ट घालून फिरतात आणि आपण बघितलं असेल की सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येनंतर ही लोक सोमनाथ सूर्यवंशीच्या घरी सुद्धा आली होती त्याच्या आधी कधीही आपण राहुल गांधींना मध्ये बघितलं होतं का या घटनेनंतर आली त्याच्यावर मीडिया समोर जाऊन सगळीकडे जोडून राहिले की सोमनाथ सूर्यवंशी दलित होता एका दलित पोराची हत्या झाली एका दलित पोराची हत्या झाली आता ह्या काँग्रेस वाल्यांचं आंबेडकर वादाबद्दल आकलन इतकं छोट आहे की ह्यांना हेच वाटतं की एक माणूस आंबेडकरवादी तर तो, तो दलितच असणार शंभर टक्के आणि काँग्रेसची भूमिका हेच चालू आहे की सगळ्यांना दलित दलित ठरवून दलित दलित ठरवून प्रत्येकाला दलितत्वाकडे घेऊन जाऊन काँग्रेसी बनवणं पण दुसऱ्या बाजूला हा एक वंचित बहुजन आघाडी बाळासाहेबांचा पक्ष असा आहे जो कोणत्याही जाती समूहात असला तरी त्याला आंबेडकर वादाकडे घेऊन जायचं काम करतो आणि तेथले एक सोमनाथ सुरेबांत म्हणून मी राहुल गांधींना परत एकदा ह्या स्टेजवरनं आवाहन करतो की सोमनाथ सूर्यवंशी एक वडार समाजाचे होते सोमनाथ सूर्यवंशी हे वंचित बहुजन आघाडीचे होते आणि त्याच्यावर महत्वाचं सोमनाथ सूर्यवंशी आंबेडकरवादी होते तुम्ही अजून काहीही वेगळं म्हणून त्यांचा अपमान केला तर इकडचे ते आंबेडकरवादी खपवून घेणार नाही हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला आपण सर्वांनाही एक गोष्ट ठरवलं पाहिजे की आपल्या समोर दोन पर्याय आहेत एका बाजूला एक जे दलित दलित म्हणून आपल्याला दलितत्वाकडे घेऊन काँग्रेसकडे घेऊन चालले आणि दुसऱ्या बाजूला एक आहे जे सगळ्या जाती समूहांना एकत्र करून आंबेडकर वादाखाली घेऊन चालले आपल्याला कोणता पर्याय पाहिजे आपल्याला कोणता पर्याय पाहिजे आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आज हा शांतता मार्च झालाय आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की लॉंग मार्च पोचो कोणी खोटी सहानुभूती देव सोमनाथ सूर्यवंशींसाठी न्याय मिळवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर हे स्वतः मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद समोर स्वतः वकील बनून उभे राहिले आणि सोमनाथ सूर्यवंशींना कोर्टाच्या मार्गात रस्त्याच्या लढाईत न्याय मिळवून द्यायचं का हे वंचित बहुजन आघाडी सतत करत राहील ताई आम्ही काम स्वरूपी तुमच्या बरोबर आहोत बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे सगळे तळ्यागळ्यातले कार्यकर्ते हे तुमचा बरोबर आहे आणि आजपासून आम्ही सर्व तुमच्या बरोबर आहोत म्हणून तुम्ही काळजी नका काही लागलं ला तरी हक्काने आम्हाला सांगा तुमचा परिवार खूप मोठा आहे तुम्ही काळजी नका धन्यवाद दादा यानंतर दिलीप जी मोरे साहेब महासचिव यांनी आभार प्रदर्शन करायचं आहे वंचित बहुजन आघाडी सुजातभाई आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली जो शांतता मोर्चा आयोजन करण्यात आला त्या मोर्चाला सर्वात जास्त आपण या ठिकाणी तळागाळातील कार्यकर्त्यांनी आंबेडकर वाद स्वीकारून या मोर्चाला सर्व या ठिकाणी उपस्थित झाला सर्व नेते मंडळ या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल सर्वांचे आभार